आंबेडकरांचा भारतीय संविधानाचा जय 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 भीम. जय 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 भीम.
परभणी येथे दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी देशद्रोही समाजकंटकाने भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना केली आहे. या देशद्रोही कृत्याचा the Buddhist society of इंडियाच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला. भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करणाऱ्या देशद्रोही समाजकंटकावर भारतीय संहितेच्या देशद्रोही कायद्यानुसार कठोर कारवाई करावी आणि सीबीआय चौकशी करून यातील मास्टरमाइंडचा शोध घेण्यात यावा. तसेच सोमनाथ सूर्यवंशी या आंबेडकरवाद्याचा मृत्यू झाला तेव्हा तो पी सी आरमध्ये होता, तेव्हा अमानवी अत्याचार करणाऱ्या पोलिसांवर तातडीने कारवाई करावी. तसेच या प्रकरणी परभणी जिल्ह्याचे पोलीस अधिकारी व प्रशासनाला जाग यावा यासाठी संविधानिक मार्गाने आंदोलन करणाऱ्या निरपराध नागरिकांना अमानुष्य मारहाण केली आहे. तसेच बौद्ध समाजावर सुरू असलेल्या कॉम्बिंग ऑपरेशन त्वरित थांबवावे, निर्दोष स्त्रिया तरुणांवर दाखल केलेले गुन्हे तात्काळ मागे घेऊन त्यांना मुक्त करावे यासाठी आज अचलपूर उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देऊन दी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात आला आहे.
परभणी येथे दहा डिसेंबर दोन हजार चोवीसला देशद्रोही व्यक्तीने भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना केली. त्याबाबत कार्यवाही करण्याकरिता आम्ही उपविभागीय अधिकारी अचलपूर यांना निवेदन देण्यात येत आहे. भारतीय बौद्ध महासभेतर्फे निवेदन देण्यात येत आहे. त्यावर कारवाई झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
दहा आणि अकरा डिसेंबरला परभणी येथे काही समाजकंटकांनी भारतीय संविधानाच्या प्रतिकृतींची वि- विटंबना केली आहे. या देशद्रोही कृत्याचा the Buddhist of society of इंडियाच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करत आहे आणि भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करणाऱ्या देशद्रोही समाजकंटकांवर भारतीय संहित संहितेच्या देशद्रोही कायद्यानुसार कठोर कारवाई व्हा- करावी अशी आणि सी बी आय चौकशी करून यातील मास्टर ऑफ माइंडचा शोध घेण्यात यावा. तसेच सोमनाथ सूर्यवंशी या आंबेडकर वाद्यांचा वाद्याचा मृत्यू झाला आहे, तो पी सी आरमध्ये होता तेव्हा अमानवी अत्याचार करणाऱ्या पोलिसांवर तातडीने कारवाई करावी अशी आमची मागणी आहे.
परभणी येथे जे घटना झालेली आहे ते अतिशय निंदनीय झालेली आहे. राज्यघटनेवर सर्व एकच समाज न चालता सर्व जगत जग जग घटनेवर चालत आहे. एकच समाजाचं काम नाही आहे घटनेवर बोलण्यासाठी. आपल्या संविधानाचा अपमान झालेला आहे तर एकाच समाजाचं कार्य नाही आहे, हे सर्व सर्व देशातील नागरिकांचा हक्क आहे याच्यावर बोलण्यासाठी. तर सर्वांना विनंती आहे का सर्व समाजातील लोक एकत्रित येऊन या विषयावर सर्व आपले मत मांडावे.
परभणी शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर जी भारतीय संविधानाची प्रतिकृती तयार करण्यात आलेली आहे. ती प्रतिकृती तेथील एका इसमाने, माथेफिरू इसम म्हणू आपण त्याला, जो विकृत मानसिकतेचा आहे, त्याने तोडफोड केली आणि त्या प्रतिकृतीची विटंबना केली. त्याचा निषेध संपूर्ण महाराष्ट्रभर सुरू आहे आणि तेथील जे पोलीस प्रशासन आहे ते नेमकं संविधानप्रेमी भीमसैनिकांनाच जेलात टाकत आहे. जवळपास पन्नास मुख्य आरोपी भीमसैनिक तिथं करण्यात आलेले आहेत आणि साडेचारशे ते पाचशेच्या वर अधिक भीमसैनिक हे सह आरोपी म्हणून घोषित करण्यात आलेले आहेत. मात्र हा आपल्या भीमसैनिकांवर होत असलेला अत्याचार अन्याय आहे. हा अत्याचार आपण कुठं संपुष्टात आणू शकतो याचा आपल्याला निषेध करायचा आहे. आपल्याला आपल्यावर होणारे अत्याचार थांबवायचे आहेत आणि ते सर्व एकजुटीनंच होतील. त्यासाठी आज आम्ही इथे दीक्षाभूमी स्मारक समिती अचलपूरच्या वतीनं माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे त्यांना एक निवेदन सादर करत आहोत, आपल्या अचलपूर तालुक्याचे उपविभागीय अधिकारी अरकराव सर यांच्या माध्यमातून. तर मला असं वाटते या अचलपुरातील जनता जे भीमसैनिक आहेत किंवा मग ज्यांना भारतीय संविधानाबद्दल प्रेम आहे असे लोक या आजच्या या निवेदनासाठी इथं हजर झालेले आहेत. तर त्या सर्वांनी एक प्रकारे आपला आक्रोश म्हणून इथं भारतीय संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाची घोषणा करावी आणि आपला निषेध व्यक्त करावा.
जो संविधानाबद्दल अपमान केला त्या संविधानाबद्दल आम्ही वंचित बहुजन आघाडीतर्फे निषेध करतो. आणि हे प्रकरण का घडते तर खरं कारण म्हणजे ज्या वेळेस सरकार हे कायद्याच्या अंतर्गत चालते तर त्यावेळेस तिथं लोकशाही चालते, परंतु पण सरकारच सरकारच्या अंतर्गत जर कायदे चालत असेल तर तिथं हुकुमशाही चालते. पण सध्याच्या परिस्थितीमध्ये हे जे आमचं बी जे पी सरकार आहे हे अख्खं पूर्ण कायद्याच्या अंतर्गत न चालता सरकारच्या अंतर्गत कायदे चालतात, म्हणून तिथं हुकुमशाहीची वाटचाल चालू झालं आहे. म्हणून हे हे सुद्धा यू एमध्ये सुद्धा त्यांनी घोळ केला आहे का दोन हजार चोवीसमध्ये जे वाढीव मतदान झालं पूर्ण देशामध्ये चार करोड शा पासष्ट लाख शेहेचाळीस हजार आठशे पंच्याऐंशी मतं, हा जनतेचा नाही तर संविधानाचा अपमान आहे. हे संविधानाचा बार बार अपमान करताय, कारण हे सरकारच्या अंतर्गत कायदे चालतात आणि जोपर्यंत आम्ही एकजूट होणार नाही, हा एक अचलपूरच्या माध्यमातून, वंचितच्या माध्यमातून, मी अचलपूरच्या माध्यमातून एक एकत्रीकरण करून आमचा समाजाचा संदेश हा सरकारपर्यंत जावा हे व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द.